आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळांना 20% टप्पा अनुदानासाठी 20 अटी प्रस्ताव ऑफलाईन अन आदेश मिळणार ऑनलाईन. अटी पूर्ततेची होणार खातरजमा 8 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील 52,276 शिक्षकांना पगार आता 20% वाढणार आहे. शासनाच्या निर्णयामुळे 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 5,754 शाळा आणि 6,636 तुकड्यांना ते अनुदान मिळणार आहे. मात्र 20% अनुदान देण्यापूर्वी संबंधित शाळांनी 20 अटीची पूर्तता केल्याची खातरजमा शिक्षणाधिकाऱ्यामार्फत केली जाणार आहे. टप्पा अनुदान मिळणाऱ्या शाळा तुकड्या व त्यावरील मंजूर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी शिक्षण संचालकांना पाठवली जाणार आहे. दरम्यान भविष्यात पटसंख्येअभावी शाळा तुकडी बंद पडल्यास अनुदानही बंद होणार आहे. तसेच नियमबाह्य अनुदान घेत असल्याचे आढळल्यास त्या शाळा तुकड्यांचे अनुदान थांबवले जाणार आहे. पूर्वी मंजूर पदासाठीच अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदानाचे आदेश वितरित करण्यासंदर्भातील शिक्षण संचालकाचे पत्र प्राप्त झाले आहे. यानुसार पुढील आठवड्यापासून शाळांचे प्रस्ताव ऑफलाईन स्वीकारले जातील. यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मान्यतेने सोलापुरातील एक ठिकाण निश्चित केले जाईल. प्रस्ताव परिपूर्ण असलेल्या शाळा तुकड्यांना लगेच ऑनलाईन आदेश दिले जातील. सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर. हे टप्पा अनुदान लागू असणार आहे. याशिवाय संच मान्यता करताना एका शाळेत अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित व स्वयंअर्थसहाय्यित तुकड्या एकच युनिट समजून संच मान्यता करण्याचे शिक्षण संचालकाचे आदेश आहेत. आरक्षण धोरणानुसार पदभरती केल्याची व मंजूर पदाची खात्री शिक्षणाधिकाऱ्यांनी करायची आहे. सर्व बाबीची खात्री झाल्यावर टप्पा अनुदान मंजूर करून 6 दिवसात आदेश द्यावेत, असे संचालकाच्या आदेशात नमूद आहे. सप्टेंबर अखेर शाळांना टप्पा अनुदानाचे आदेश वितरित केले जाणार आहे. या प्रमुख अटीची करावी लागणार पूर्तता. 2024-25 संच मान्यतेनुसार किती शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मंजूर होतात याची खातरजमा होणार. शाळा तुकड्यामधील मंजूर पदानुसार विद्यार्थ्यांची आधार पडताळणी झाल्याची खात्री केली जाणार. आधार क्रमांक पडताळणीनुसार पटसंख्या कमी झाल्यास मंजूर पदाची संख्या कमी होईल. शिक्षक इतर कर्मचारी विद्यार्थ्यांची बायोमॅट्रिक उपस्थिती बंधनकारक. 3 महिन्याचे रेकॉर्ड बंधनकारक. डोंगराळ दुर्गम भागातील शेवटच्या वर्गात 20 विद्यार्थी तर अन्य भागातील शेवटच्या वर्गासाठी 30 विद्यार्थ्यांची अट राहील.
शाळेतील सर्व शिक्षकांच्या आधार कार्डसह वैयक्तिक मान्यता सरळ प्रणालीवर अपलोड कराव्या लागणार. मिळाल्याशिवाय निवृत्तीवेतन योजनेसाठी तेथील शिक्षकेतर कर्मचारी पात्र नसणार. शाळा तुकडीला 100% अनुदान. सध्या भविष्यात रिक्त होणाऱ्या शिक्षकांची भरती पवित्र पोर्टलमार्फत होईल. शाळा तुकड्या व सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पात्रता 15 नोव्हेंबर 2011, 16 जुलै 2013, 4 जून 2014 व 14 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयानुसार तपासावी. वैयक्तिक मान्यता योग्य असल्याची खात्री करावी. त्यासाठी जावक नोंदही पडताळावी. बोगस मान्यता असल्यास संबंधितावर फौजदार कारवाई होणार.